नमस्कार सगळ्यांना. आणि आज मी जरा बाहेर चाललेले आहे बघा, काम आहे माझं. तुम्हाला सांगते की काय काम आहे. अपंगांची पेन्शन असते ना, ती आली माझी, काढायला चालले आहे. म्हणलं जरा जाता जाता दवाखान्यातून पण यावं डॉक्टरांना विचारून की थोडंसं म्हणजे हे व्हायला लागलं आहे, मला त्रास व्हायला लागला आहे. तर म्हणलं डॉक्टरांना पण विचारून यावं आणि पगार पण काढून आपलं होतं आहे. म्हणजे कसं ह्यांचं काय झालं आहे, जसं ती आजारी पडल्यात ना तसं घरी होतं महिनाभर, आता कामाला जायला लागल्यात, तर आता रुटीन चांगलं लागूस तर धंदा होत नाही रिक्षाचा, त्यामुळं आपल्याला खर्चायला पण लागतं आहे. आता काढून घेऊन येते मी. अगोदर जेवण करते बघा. जेवण करायला कोबीची भाजी केली, कोबी आहे, रात्रीची टमॅटोची चटणी आहे आणि आता मी जेवण करणार आहे. तर या जेवायला सगळ्यांनी. काम झालं आहे सगळं, भांडी घासून ठेवल्यात, शेगडी बिगडी सगळं स्वच्छ करून झालं आहे माझं. आता जेवण करते, वेणी घालते आणि जाते. माझ्यासाठी चालले शीट बदलायचं. होय, शीट बदलावं लागतंय ना,
हो. मग काय, बसा येत नाही ना लांब.
बसा येत नाही मला.
बायकोची सेवा करावाच लागते.
आमच्या घरापुढं बंगला आहेत मोठं मोठं बघा.
बायको म्हणजे देवी आहे, देवी.
सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकमध्ये मला जायचं आहे. तर आता आलोय बघा आम्ही इथं बँकेमध्ये. गेलं ते पैसे काढायला बँकेत. भांड्याच्या दुकानातनं माहीला डबा घेतला मी. तर एका ताईचं असं म्हणणं होतं की कोमल माहीला प्लास्टिकच्या डब्यात देऊ नको. बरोबर आहे त्यांचं सुद्धा, काही चुकलेलं नाही. तर मला त्या दिवशीपासून वाटत होतं की मी कधी डबा घेईल, कधी डबा घेईल. तर म्हणलं चला आपले पगार ज्या दिवशी होईल त्या दिवशी डबा घ्यावा. तर असा डबा घेतलाय, तुम्हाला मी खोलून दाखवते डबा तो कसा आहे ती. माहीचे पप्पा गेले त्या दुकानात बघा. स्टीलचा डबा आहे, छोटासाच आहे, ती जेवण पण नाही जास्त नेत नाही, त्यामुळे मग आपलं थोडक्यातच ही करते मी.
हा.
कलर घ्या,
हा, एक लाल बरोबर, नाहीतर हिरवा द्या. लाल घे, हिरवा घे. द्या हिरवा, हिरवा द्या.
नाही हिरवा एक घ्या आणि ती लाल एक घ्या.
कसं ते याला ज्याची त्याला आवडतो हो.
हा घ्या ती दोन.
माझीच इच्छा होती, लय दिवस झालं तुमच्याकडून काहीतरी खरेदी करायचं. माझी इच्छा होती.
अल्लाह लाख लाख शुक्रिया अदा किया जाए. अच्छा हो देव, भला हो देव, दुआ देव.
माझी माझी इच्छा होती, पण पिशव्या तर काही घेऊ शकत नव्हते मी, ह्या पिशव्या.
अल्लाह ताला, अल्लाह की शान, अल्लाह की दुआ, अल्लाह बहुत अच्छा करेगा तुम्हारा.
मग म्हणून म्हणलं, आता गल्ला दिसल्या तर
ये लंबा लगती का अल्लाह.
घ्यावा म्हणलं आजीकडून.
देता है तुम्हारा अच्छा करता है, भला होएगा. और ये क्या हुआ ना, तेरे जजगी में तो अपन तुझे पुकार आई, पुकार में तुझे डॉक्टर ने नहीं करे भला कर. ऐसा हुई, नहीं तो तूने उड़े मारी असती. हाँ, तेरा बदन बहिर हुएला आता, वो बहिर में जच्चा हुई, वो मुश्किल हुई, नहीं तो क्या तर होया असता, वो भला होया.
हा.
नहीं तो तुझी पुकार आली, सब बदन बहिरा होयाला आता तो बच्चू पैदा हुई.
हो.
नहीं अच्छा होया, नहीं तो तुझे मरी असती.
आणि तवा कोणती असती पोरगी.
माझीच इच्छा होती की तुमच्याकडून मला काहीतरी घ्यायचं होतं.
होय. अल्लाह लाख लाख शुक्रिया अदा.
पण ती गल्ला दिसला ना.
पांडुरंगाची परमिशन, विठ्ठलाची. माझं विठ्ठलावर लय असतं.
होय.
विठ्ठलाचं नाव घेऊन बसते.
हा. मोठ्या मोठ्या दुकानात तर कोण बी खरेदी करतय.
होय.
चला, येऊ का आजी?
अहो, गोरगरिबापाशी
हा, चला, येऊ का?
हो.
चहा घेतला या आणि कप बघा केवढं जायचे आला वर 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 वर. चहाचा कपच बारकं होत चालल्या धोका. पावसा रे पावसा रे, मला पावसाचे ढग बनवू दे. पावसा रे पावसा रे, मला पावसाचे ढग बनवू दे. डोंगर दरी आणि शेतात मला खूप खूप. तर इथं बघू शकताय तुम्ही, माही सकाळ सकाळ उठली. म्हणलं भांडी घासते मी, डबा दे घासायला. तर तिने दिलं नाही डबा घासायला, तशीच बसली. मग मी पण तिचा डबा घासला पण नाही आणि धुतला पण नाही नवीन आणलेला डबा. तर तिला म्हणलं राहू दे म्हणलं, तो का तिने धुतलंय सगळं आणि थंडी वाजती म्हणून मी बसले होते हातरुणावर भांडी हे घासून. सगळं चांगलं ओके झालेलं आहे काम बी माझं. आता आंघोळ करून स्वयंपाकाला लागायचं होतं. ती डबा तिला घास म्हणलं, मग ती मनानेच डबा घासायला बसली आज बघा. स्वतःचा डबा नवीन आहे तोवर घासल आणि जुना झाला की दिल ठेवून तशीच. असंच करतात लेकरं. बघत होती माझ्याकडे कशी राग आणि एखाद्या दिवशी कसं आहे माहिती आहे का, खवळा बी लागतंय प्रत्येक ह्याला, तर सुधारत्यात.
होते आता माहीने शाळेतून काय आणलं इकडं बघ. बघा माहीने हो का शाळेतून काय आणलंय. हो उघड बरं.
असं आहे नाही.
हां हो का, हे असं आहे. आता कसं दाखवती बघा माही. हो का, हो का, पुरी कशा डान्स करतात बघा, ढिंगचाक ढिंगचाक. आता दुसरं कुठलं? हो का, इकडे ABCDचं आहे. आता पक्षी कसा उडतोय बघा, बघा पक्षी कसा उडतोय. हो का, पुस्तकातलं चित्र पळायला लागलं.
हो की बघ.
ती काय नीट धर की, असं असं नीट धर की. हो का माणसं
इकडं बघ आता हरिण.
हरिणच आहे का? हो का, हरिण बी कसं पळतंय बघा.
ही बघ वाघ.
काय ऑगी आहे, ऑगी.
अजून लय आहे, भूताचं पण आहे. ही छोटा.
होय, छोटा भीम बी आहे की.
हा हो की भूताचा दा.
अगं बाय बाय, भूतच दाखव पहिलं, तुला भूत लय आवडत्यात. बाया बाया, डान्सच करतय भूत तर, भूत तर डान्सच करायला लागले.
अगं ते सोड का तुझा हात.
आणि ही भालूचं दाखव बरं.
हम्म.
हो का, भालू बघा, बघा भालू कसा नाचतोय. ह्याच्या मागं काय?
ह्याच्या मागं हे आहे स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन बघा, स्पायडरमॅन. नीट तर दिसाना बी, ती पळतच आहे.
आणि हे बघ चित्ता.
चित्ता चित्ता. बघा चित्ता कसा आहे.
अजून आहे की
घोडा
घोडा टगडाक टगडाक टगडाक.
बघा, घोडा कसा पळतोय बघा, मनानेच पळतोय. ती ठेवलं की पान. ही कोण आहे? क्रिकेट.
हम्म.
बघा क्रिकेट.
ससा.
सश्याला बी दिलंय होय.
असं म्हणतात ते.
टुनुक टुनुक उड्या मारतोय ससा. बघा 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 बघा,
ही दिसतंय की वाटतं. ह्याला काय नाही.
त्याला नाही काय,
ही ABCDला पण काय नाही.
त्याला बी नसतंय काय. आणि हो काही असलं आणलंय अजून बघू.
ढिंचॅक हिरा ढिंचॅक.
काय कागद असले.
आणि हे असं बनवायचं असतं हे फल फले भावल्या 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 भावल्या.
आणि ही बनवायचं, ही बनवून दाखवती माही तुम्हाला परत.